हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहे राजच्या लग्नाला कर्जतला आणि दुपारी आम्ही निघालो आहे जेवून वगैरे घरातून. तीन साडेतीन वाजता बस निघाली आहे आणि लग्न आहे कर्जतला संध्याकाळी सात वाजता. तर आजचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा लग्नाचा, आणि आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपण घरातनं जेवून निघाल्यामुळे सगळ्यांनाच असं दुपारच्या वेळेचा कंटाळा आलेला आहे. सगळेजण आपले झोपले आहेत बसमध्ये, आम्ही तिघीजणीच तेवढ्या गाणी म्हणतोय. तर आमची गाणीसुद्धा ऐका आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आवडतायत ना आपले व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा.
बाई बागेचा राज मामाली या बाई मल मल्ल्या
तुमचाराची किंमत काय,
तुमचाराची
किंमत काय, मी तर देईन
सव्वा रुपया, मी तर देईन सव्वा रुपया.
मारीच्या ग
पाठी मागे माडीच्या ग
मंडपात राज दुरून होता पात करणार, मी तिला शोभेल सून तुम्हाला करणार, पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला.
पत्नी
विचारा तिच्या आईला मुलगी द्याल काय आम्हाला, विचारा तिच्या आईला मुलगी द्याल काय आम्हाला, मुलगा आहे कामाला राहणार कल्याणला.
उडाले या बाई मुंबईचे, मुंबईचे दादर बुराले, त्या बाई दादरावर, दादरावर जुना नवरी, त्या बाई दादरावर, दादरावर कोण नवरा नवरी, त्या बाई दादरावर, दादरावर जुईली नवरी, त्या बाई दादरावर, दादरावर जुईली नवरी, तिच्या बाई पायातले, पायातले पंजन हरवले, तिच्या बाई पायातले, पायातले पंजन हरवले. कधी आलीस तू?
होता तो होता तो जादूगरवाला राज
होता तो होता तो
जादूगरवाला,
त्यानी बाई मंत्राने पंजन काढिले, त्यानी बाई मंत्राने, मंत्राने पंजन काढिले.
कल्याणचा कल्याणचा दादर
मला पण द्या. <laughs>
आई दत्ता को देवानु आम्हा घरी लग्नाला यावा
घ्या पाच.
का देवानु.
हा, झालं. आई सूर्य वाजून पाच मिनिट झाली गाई, सूर्य उगवला मंडपदारी, सूर्य उगवला मंडपदारी, मंडपदारी जुली रडे कळक इजरा
सात झाली गाई मंडपदारी मंडपदारी रडे कला तिच्या आईन तिला
फुली रडे कल कला, आशीर्वाद द्यावा, तिच्या सासूने तिचा सांभाळ करावा.
सासूने तिचा
सात वाजून पाच मिनिट झाले ग आई.
संपाचा राजलेकी वराया येई तो वराया येई तो आई आई आणि तो वराया येई तो आई
हाय फ्रेंड्स, तर आता आपण अ, इथे हॉल जवळ पोहोचलेलो आहोत आणि आजचा स्पृहाचा लुक बघा कसा आहे. आणि आपण आता पोहोचलेलो आहोत. ही बघा माझी मामी नाचते. हा हा हा. आणि नवरदेव आता आलेला आहे मांडवात. तर अ, खूपच लेट झाले आपल्याला पोहोचायला, दोन तास झाले पोहोचण्याला. आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, खूपच गरमीने बेहाल झालेत. आपण हॉल जवळ पोहोचलेलो आहोत आता. फ्रेंड्स, तर हॉल बघा लग्नाचा कसा आहे आणि खूप मोठा हॉल आहे. आणि आमचा मयुरेश बघा. आणि लग्नाचा हॉल बघा अशा पद्धतीचा आहे. इकडे देवघर सुद्धा आहे.
मम्मा ह्या साईडला बसल्या.
हा, आणि हे बघा लग्न मंडप, इकडे साईबाबा पण आहेत.
तर अशा काही पद्धतीचा हॉल आहे हा. खूप सुंदर डेकोरेशन. हाय फ्रेंड्स, तर अक्षदा बघा लग्नाच्या किती मस्त दिलेल्या आहेत, छान आहेत. हे बघा, खूप सुंदर अशी पॅकिंग आहे अक्षदा. हे बघा, आणि इकडे सिंगिंग पण चालू आहे. फ्रेंड्स, तर बघा नवरदेवाची एंट्री झालेली आहे हॉलमध्ये. तर बघा नवरदेव आलेला आहे आमचा भाऊ मांडवात. अरे कुठे गेला, कॅमेराला पण नाही दिसतोय. तर थोड्याच वेळात लग्न लागेल फ्रेंड्स, तर तुम्ही आपला ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि हे बघा माझी मावशी बघा खूप दमली बिचारी. हा ही बघा. तर एवढी काही मंडळी आपली आलेली आहेत लग्नाला. तर फ्रेंड्स, हे अशा ज्या कास्ट्यावाल्या दिसत आहेत सगळ्या, ह्या माझ्या मामीच्या गावाकडच्या, म्हणजे माझी मामी आहे अलिबागची, अलिबाग, आणि नवरी पण आग्रावची आहे, अलिबाग आग्रावची आहे नवरी. आणि आम्ही आहोत श्रीवर्धनचे, त्याच्यामुळे हा ह्यांचा पोशाख कायमस्वरूपी हे कोळी पोशाख आहे. तर बघा सगळ्या आजी लोकांनी तशीच साडी घातलेली आहे. आणि नवरदेव आलेला आहे मांडवात. आता थोड्याच वेळात नवरी सुद्धा येईल. आणि इकडे बघा सगळ्यांचा मेकअप खराब झालाय, तर त्याच्यासाठीच सगळेजण आता मेकअप करतायत. हे काय चाललेलं आहे? करिश्मा, हाय करिश्मा, कटरीना. तर इकडे मुलींचा ना मेकअप दोन अडीच तासाच्या प्रवासात खराब झालाय, तर त्याच्यामुळे ते आता नवीन लुक करतायत. आणि हर्षदाचा मेकअप बघा, कळत नाही काय करू काय करू. बघा बघा सुद्धा मांडवात आता आलेली आहे.
खोटा आहे का खरा आहे? खरं आहे ग.
तर असा काही हॉल होता फ्रेंड्स. आणि इकडे स्विमिंग पूल पण खूप छान होतं. आणि आतमध्ये आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे, तर आपण सुद्धा जेवायला जाऊया. आणि जेवणामध्ये काय आहे मेनू मे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि खूप छान मस्त असा हॉल होता आणि लग्न सुद्धा छान पद्धतीने पार पडलं.
फ्रेंड्स, पुरी, चपाती, कोशिंबीर, अम, लोणचं, आमरस, पापड, पनीरची भाजी, मिक्स भाजी, व्हेज कोफ्ता करी, अ, वडे, वरण भात आणि तिकडे चायनीज पण आहे. तर तुम्हाला नक्की दाखवते मी, नूडल्स आहेत ते. आणि अशा काही प्रकारचं जेवण आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. हाय फ्रेंड्स, जेवण तर झालंय, पण आता बघा ही आईस्क्रीम सुद्धा आहे जेवणानंतर. हे बघा सगळ्या खातायत आईस्क्रीम आणि बटरस्कॉच आईस्क्रीम आहे. जेवण खूप छान होतं. आता हे बघा, हे पण जेवतायत. हे बघा सगळेजण आईस्क्रीम खातायत.
गाईज, मी खाऊन घेतली, आता मला नाही खायची आज.
दोनदा खाल्ली गाईजनी,
नाही गाईज, मी मावशीला दिली माझ्या. गाईज, मी नाही खाल्ली, नाही गाईज.
खाल्ली खाल्ली दोनदा खाल्ली हो.
बाय फ्रेंड्स, आता लग्नावरून आम्ही सगळे घरी निघालोय. खूप लेट झालंय आणि तब्येत सुद्धा ठीक नाहीये माझी. तर आपण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
गाईज Guys, माझ्या मम्मीला बरं नव्हतं वाटत, नाही तर आम्ही थांबणार होतो.
Bye bye.
बाय.
फॅन्ड्री नाही मी बुक करेन.
अरे हा माणूस आहे.
इतना करते. हाय.